काही दिसतंय का? लांब दूरवरती काही लाईट स्पॉट दिसत असेल पहा. सकाळ होण्याचा टाइम आहे. कोंबडे आरवत आहेत. हा व्हिडिओ आपण पहाटे पहाटे बनवतो आहोत व एकदम गावातून हा व्हिडिओ बनवतो आहोत. उन्हाळ्याचा सीजन आहे. पहाटेला मस्त मंद अशी गार हवा सुटलेली आहे व त्या हवेमधून व असं पहा एकदम डोंगराळ भाग आहे. हे झाड समोर दिसत असेल, थोडं अंधुक दिसत असेल, ते लाईट आहेत. ह्या लाईट आपल्यापासून तब्बल दोन किलोमीटर दूर आहेत. लोक असे डोंगरावरती राहतात व शेती करतात आपली. जाण्या येण्याचा जास्त प्रॉब्लेम न व्हावा म्हणून. समोरची लाईट पहा, तीच लाईट आहे. दूरवरती लोक राहतात. आता आपण मोटर चालू करण्यासाठी आलो होतो. उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांचे खूप हाल होतात, कारण की पाण्याचा शॉर्टेज असतं. महाराष्ट्रामध्ये असे काही सिंचन प्रकल्प आत्तापर्यंत सरकारने घेतलेले नाहीत की जे कायम शेतकऱ्यांना पाणी देतील, वर्षभर पाणी देतील, असं काही नाही. आता हा कांदा पहा, लेबर भेटत नाहीत काढण्यासाठी. एक एक अडचणीला शेतकऱ्यांना सामना करावा लागतो. कुठे लेबर नाही, कुठे काही टोळ्या सक्रिय आहेत लेबरच्या, त्या शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम सध्या करतात. क ते कसं ते पाहूया की एका गावामधून ते काय करतात, टेम्पो चालक दहा ते बारा बाई जमा करतात व ती टोळी आहे असं मग ते गिऱ्हाईक पाहतात. तसेच शेतकऱ्यांना काम करण्यासाठी हा ॲटो आहे. आपण बंद करूया मोटर, पाणी येत नाही, पाणीच नाही, ही परिस्थिती आहे सध्या शेतकऱ्यांच्या आयुष्यातील. तर ती टोळी जमा असते. ती टोळी काय करते मग गिऱ्हाईक पाहते शेतकऱ्यांचे. बाईला तीनशे रुपये रोज व गाडी भाडं दोन हजार रुपये. तो दहा बाई घेऊन येणार, त्याला तीनशे रुपये रोजाने त्या बाईंचे तीन हजार द्यायचे दहा बाईंचे. आणि हा फक्त गाडीच घेऊन येणार पाच दहा किलोमीटरवरून, वीस किलोमीटरवरून, आणि याला दोन हजार रुपये द्यायचे. म्हणजे तब्बल ती बाई शेतकऱ्यांना पडते पाचशे रुपयाला. त्याच गावात काम असून देखील हे दुसऱ्या गावात जातात का, तर त्यांना दोन हजार भाडं भेटतं. म्हणजे शेतकऱ्यांना फक्त लुटीचं काम यांचं कर. भाडं दोन हजार घेतात ते, असं नाही की पाचशे रुपये सहाशे रुपये घेतात किंवा प्रत्येक बाईमध्ये पाचशे रुप बा बाईमागे पन्नास रुपये पकडा, सीजन आहे म्हणून प्रॉब्लेम नाही, परंतु दोनशे दोनशे रुपये एका एका शेतकऱ्यांकडून एका बाईमागं लुटण्याचं काम हे गाडी चालक करतात, टेम्पो चालक करतात व त्यांनी सध्या ही परिस्थिती करून ठेवलेली आहे. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.